ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे, आपल्या मुठ्ठी घट्ट आवळायच्यात. भारत माता की.
Solapur Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार Ram Satpute यांच्या प्रचारार्थ आज शनिवार दिनांक 4 मे रोजी पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार Ram Satpute, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार गोपीचंद पडळकर, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी, पांडुरंग परिवारातील विविध पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. या सभेस पंढरपूर शहर तालुक्यातील मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
पत्राचं त्याचं प्रकाशन होत आहे.
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
या संकल्प पत्रामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही मोदीजींना का मत द्यायचं, रामजींना का मत द्यायचं याचे संकल्प केलेले आहेत.
बावनकुळे साहेब या ठिकाणी उपस्थित, आमदार समाधानदादा आवताडे, प्रशांत मालक परिचारक या ठिकाणी उपस्थित, मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी, मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि मोदीजींची निवडणूक आहे. ज्या मोदीजीने या देशामध्ये लाखो किलोमीटरचे रस्ते तयार केले, ज्या मोदीजीने या देशातील गोरगरीब जनतेला एकेकाळी श्रीमंताच्या घरामध्ये त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम असायचं, 12 कोटी घरामध्ये गोरगरिबाच्या त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम देण्याचं काम केलं. करोडो लोकांच्या घरामध्ये उज्ज्वला गॅस योजना दिली. या देशातील गोरगरीब सामान्य शेतकऱ्याच्या खात्यावरती थेट 6,000 रुपये टाकण्याचं काम केलं. त्या मोदीजींची निवडणूक आहे. मित्रांनो, एक काळ होता ज्या काळामध्ये त्या ठिकाणी जर कुणी काश्मीरचं नाव काढलं तर ते काँग्रेसचे लोक भीती दाखवायचे, परंतु त्या काश्मीरमधून 370 काढून टाकण्याचं काम प्रामुख्यानं नरेंद्रजी मोदी यांनी केलं. मोदीजीने या देशातील सामान्य गरीब, आदिवासी, दलित, ओबीसी सर्व समाजाच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, ही देशाची निवडणूक आहे. हा देश सुरक्षित राहिला तर प्रामुख्यानं इथली जनता सुरक्षित राहील. मित्रांनो, या निवडणुकीला पाहताना या ठिकाणी काँग्रेसने जे घोषणापत्र केलंय, काँग्रेसचं जर घोषणापत्र जर पाहिलं तर ते मुस्लिम लीगचं घोषणापत्र आहे की काय अशा पद्धतीचा प्रश्न आपल्या सगळ्याच्या मनामध्ये येईल.
मित्रांनो, या देशामध्ये संपत्तीचं वाटप या ठिकाणी एखाद्या परिवारामध्ये संपत्ती जास्त असली तर त्याचं वाटप करायचं काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय. त्यामुळे मित्रांनो, माझी विनंती आहे, या सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे साहेबांनी 40 वर्ष सत्ता भोगली, परंतु एक ठिपकाभर पाणी सुद्धा या जिल्ह्यातील कुठल्याही तालुक्याला ते आणू शकले नाही. या ठिकाणी त्यांनी वेगवेगळे पद भोगले, आमदार असतील, खासदार असतील, मुख्यमंत्री असतील, परंतु या जिल्ह्यामध्ये एक उद्योग सुद्धा, फुगे फुगायची कंपनी सुद्धा त्यांनी या जिल्ह्यामध्ये आणू शकले नाही. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा, सामान्यांचा मुलगा ही निवडणूक लढवतोय, एका ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवतोय. माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी ताकदीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला आशीर्वाद द्यावेत. तुम्हा सगळ्यांना शब्द देतो, या ठिकाणी येत्या 5 वर्षामध्ये या सोलापूर जिल्ह्याला 25 वर्ष पुढे घेऊन जाईल, हा मी आपल्याला शब्द देतो. येत्या 7 तारखेला आपण कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.